नमस्कार, माझा आवाज येतोय? नमस्कार. नमस्कार, माझा आवाज येतोय? नमस्कार, माझा आवाज. NAVYUG PRACTICAL ADHUNIK TRUE ASTROLOGY ज्योतिषवरील सुप्रसिद्ध मराठी चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं हार्दिक असं स्वागत करतो. आजच्या या चॅनलमध्ये, आजच्या या लाईव्हमध्ये मी निःशुल्क कुंडली विश्लेषण करणार आहे. तर आपणा सर्वांना विनंती आहे की आपण डेट, टाइम आणि प्लेस म्हणजे जन्मवेळ, जन्म ठिकाण आणि जन्मतारीख कमेंट बॉक्समध्ये टाकावी, जेणेकरून त्या माहितीच्या आधारे मी या ठिकाणी आपल्या कुंडलीचं विश्लेषण करू शकेल. जे जे लाईव्ह आहेत त्यांना विनंती आहे की आपण जन्मवेळ, जन्मतारीख आणि जन्म ठिकाण टाका. आपली कुंडली विश्लेषणासाठी घेतली जाईल. तर सध्या काही कोणाची कुंडली आलेली दिसत नाही. परवा भाग 1 मध्ये लाईव्ह केलेला असताना एक कुंडली आली होती विश्लेषणासाठी. तर त्या कुंडलीचं विश्लेषण या ठिकाणी मी करतो. तर ती कुंडली पहा. त्या कुंडलीची वेळ आहे 4/12/1981ची वेळ आहे. 4/12/1981 ही जन्मतारीख आहे. 16 वाजून 31 मिनिटाने जन्म आहे.
आणि जन्म ठिकाण आहे रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण तालुक्यामधलं. कमेंट बॉक्समध्ये कमेंट आली होती, त्या कमेंटच्या आधारे या ठिकाणी निःशुल्क कुंडली विश्लेषणासाठी ही कुंडली मी घेतलेली आहे. तर मराठी चॅनल आहे त्यामुळे संपूर्ण विश्लेषण मराठीमधूनच केलं जाईल, हिंदी नाही. तर त्या कुंडलीचे विश्लेषण आपण या ठिकाणी पाहूया. पुन्हा एकदा बघा, तारीख 4/12/1981 शुक्रवारचा जन्म आहे. 16 वाजून 31 मिनिटांनी, 16 वाजून 31 मिनिटांनी. हा, तर त्या कुंडलीचं पहिल्यांदा विश्लेषण जे आहे ती मी या ठिकाणी सांगतो. नंतर वेळ मिळाला तर आपण कमेंट बॉक्समध्ये जे आलेली डेट टाइम प्लेस आहे त्या डेट टाइम प्लेसचं विश्लेषण करेल. जर आत्ता लाईव्ह मध्ये वेळ नाही मिळाला तरी सुद्धा आपण लाईव्ह संपल्यानंतर कमेंट करून ठेवली तर नेक्स्ट येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या लाईव्ह मध्ये त्या कुंडलीचं विश्लेषण जरूर केलं जाईल. तर पहा, त्या कुंडलीमध्ये आपण आधी त्या कुंडलीतील ग्रहांबद्दल बोलूया. संबंधित जी कुंडली आहे त्या कुंडलीची राशी कुंभ राशी आहे आणि या कुंडलीतील स्त्रीची कुंडली आहे, सोन्याच्या पायी जन्म झालेला आहे आणि शततारका नक्षत्रातील तृतीय चरणामध्ये आपला जन्म झालेला आहे. शुक्ल पक्षातील अष्टमी आहे आणि आपलं राशी अक्षर जे आहे, ज्याला नामाक्षर आपण म्हणतो, ते सी आहे. हा, तर आता आपण पाहूया या कुंडलीला साडेसाती कधी आहे. कुंडलीमध्ये पंचांग दोष काही दिसत नाहीये. साडेसाती हा एक आहे की या कुंडलीमध्ये करण जे आहे ते विष्टीकरण आहे. तर हा एक दोष आपण, विष्टीकरण हा एक दोष मानला जातो. तर आपण पंचांग पाहूया. पंचांगामध्ये विष्टीकरण दोष आहे आणि गण जो आहे राक्षसगण आहे, नाडी आद्य नाडी आहे. आता साडेसाती सध्या सुरू आहे का? तर साडेसाती, हा साडेसाती सध्या सुरू आहे. 24/1/2020 ते 23/2/2028 या कालावधीमध्ये या स्त्री जातकाला साडेसातीला सामोरे जावं लागेल. म्हणजे सध्याचा जो काळ आपला आहे तो साडेसाती या ठिकाणी आपल्या कुंडलीला सुरू आहे. तर आता आपल्या ग्रहांबद्दल मी माहिती सांगतो. आपल्या कुंडलीतले जे ग्रह आहेत ते कसे पडलेले आहेत. कृतिका नक्षत्रामध्ये आपला मेष लग्न आहे आणि कृतिका नक्षत्रामध्ये या ठिकाणी लग्न पडलेलं आहे. आता आपण आपल्या कुंडलीतील ग्रहांबद्दल बोलूया. कोणते ग्रह बलवान आहेत, कोणते मध्यम आहेत आणि कोणते साधारण परिणाम देणारे आहेत, म्हणजे कमी प्रतीचे किंवा आपण त्याला नकारात्मक परिणाम असंही म्हणू शकतो. तर पहा, आपल्या कुंडलीला राहू केतू ज्यांनी ज्यांनी कमेंट केलेली आहे त्यांनी नाराज व्हायचं काय कारण नाही, कारण आपली कुंडली नंतर विश्लेषणासाठी घेतली जाईल. आपल्या कुंडलीमध्ये राहू केतू हे मूल त्रिकोण राशीला आहेत, म्हणजेच ते कसे आहेत की ते चांगल्या स्थितीमध्ये आहेत, बलवान आहेत. राहू केतू आपल्या कुंडलीला एक पॉझिटिव्ह परिणाम किंवा पॉझिटिव्ह फल या ठिकाणी देतील. त्यानंतर आपल्या कुंडलीमध्ये गुरु हा आपल्या कुंडलीमध्ये सप्तम स्थानामध्ये आहे, चंद्र लाभ स्थानामध्ये आहे आणि बुध आपल्या कुंडलीमध्ये अष्टम स्थानामध्ये आहे. तर या ठिकाणी बुध असेल, गुरु असेल, चंद्र असेल, हे जे ग्रह आहेत ते आपल्या कुंडलीमध्ये मध्यम परिणाम करणारे आहेत. त्यानंतर साधारण फल देतील किंवा म्हणजे आपण त्याला नकारात्मक या ग्रहांचा प्रभाव आपल्याला पाहावा लागेल. त्याच्यामध्ये मंगळ आहे, मंगळ आणि शनी आहे आणि ते मंगळ शनीची युती सहाव्या घरामध्ये आहे. त्यानंतर रवी, हे तीन ग्रह आपल्या कुंडलीमध्ये वीक आहेत किंवा कमजोर आहेत आपण असं त्यांना म्हणू शकतो. तर आणि ग्रहांची माहिती घेतल्यानंतर आपण ग्रहयोगाकडे वळूया. ग्रहयोगामध्ये पहा की आपल्या पत्रिकेमध्ये ग्रहयोगांची जी फलं आहेत मी संपूर्ण कुंडलीनंतर सांगेल. अगोदर छोटं छोटं विश्लेषण म्हणजे एक एका योगाबद्दल आपण किंवा कुंडलीतील ग्रहयोगाबद्दल माहिती सांगतो. थोडक्यात फुलामधली मी एक पाकळी आहे ती उलगडून पाहण्याचा प्रयत्न करतोय आणि एंटायर भविष्य किंवा टोटल सारांश भविष्य मी तो आपल्याला नंतर सांगतो. आता पत्रिकेमध्ये पहा की लग्नेश हा जो आहे पत्रिकेमध्ये तो षष्ठ स्थानामध्ये शत्रू राशीला म्हणजे विरुद्ध ग्रहाच्या राशीला एका षष्ठ स्थानामध्ये गेलेला आहे. लग्नेश षष्ठ स्थानामध्ये गेल्यानंतर अशा वेळेस काय होतं की आरोग्याची समस्येला व्यक्तीला सामोरं जावं लागतं. तसंच वैवाहिक जीवनामध्ये काही मतभेद निर्माण होऊ शकतात किंवा आयुष्याच्या जोडीदाराला महत्व कमी देणं या पद्धतीचं हे या ठिकाणी फलित असतं. पुन्हा लग्न षष्ठ स्थानामध्ये गेल्यानंतर आरोग्य सांगितलं मी, निर्णय क्षमता, संघर्ष करण्याची क्षमता जीवनामध्ये, धडाडी किंवा यशस्वी होण्याची जी पॉसिबिलिटी किंवा क्षमता जी असते ती कमी होते. त्यानंतर आपल्या कुंडलीला द्वितीय दशम स्थानामध्ये गेलेला आहे, त्यामुळे या ठिकाणी आर्थिक स्थिती चांगली राहू शकते. म्हणजे धनयोग, बँक बॅलन्स आपण त्याला म्हणतो, बँक बॅलन्स असतील, सोनं नाणं ह्याचा आपल्याकडे संग्रह राहू शकतो. कारण दशमी द्वितीय स्थानामध्ये जाणं हे आर्थिकदृष्ट्या किंवा आर्थिक संपत्तीच्या दृष्टिकोनातून चांगला योग आहे. तृतीय षष्ठ स्थानात जाणं हे भावंडांचं सौख्य कमी करणारा योग आहे. चतुर्थेश या ठिकाणी चतुर्थेश चंद्र लाभ स्थानामध्ये आहे आणि चतुर्थ स्थानामध्ये या ठिकाणी मूल त्रिकोण राशीतला राहू आहे, राहू हा ग्रह आहे. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला या पत्रिकेमध्ये एक सांगता येईल की चांगल्या पद्धतीतला वास्तुसुख म्हणजे चांगलं घर, चांगलं वास्तूचा लाभ या ठिकाणी होऊ शकतो. स्थावर संपत्तीमध्ये प्लॉट, जमीन, घर, वास्तू याचा आपल्याकडे संग्रह या ठिकाणी होऊ शकतो. अशा पद्धतीचं चतुर्थेश लाभ स्थानामध्ये गेल्यानंतरचं फल आहे. पंचमेश या ठिकाणी अष्टम स्थानामध्ये आहे आणि पंचम स्थान कर्तरी योगामध्ये आहे. तर अशा वेळेस काय होतं, लहानपणी एखादी संतती आपली पोटामध्येच म्हणा किंवा जन्म झाल्या झाल्या एखाद्या संततीचा मृत्यू होतो किंवा संतती निर्मितीमध्ये या ठिकाणी अडथळा येतो आणि पोटाचे विकार, पोटाशी संबंधित आजार या ठिकाणी होत असतात.
त्याच्यानंतर पुढचा जो विषय आहे की षष्ठ स्थानामध्ये पहा, षष्ठेश आहे तो अष्टम स्थानामध्ये गेलेला आहे आणि अष्टमेश षष्ठ स्थानामध्ये गेलेला आहे. हा एक परिवर्तन योग आहे, परिवर्तन पद्धतीतला हा योग आहे, त्याला आपण परिवर्तन योग असं म्हणतो. म्हणजे षष्ठेश बुध अष्टमात आणि अष्टमेश मंगळ या ठिकाणी षष्ठामध्ये आलेला आहे. तर हे या ठिकाणी विपरीत राजयोगाचंही या ठिकाणी लक्षण आहे. म्हणजे नो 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 आणि त्यातून पॉझिटिव्ह असं काहीतरी घडतं. आता इथं षष्ठ स्थानामध्ये मंगळ शनी युती आहे, त्यामुळे मातुल सुख, मातुल घराण्याचं जे सुख आहे म्हणजे आजोळचं सुख त्या ठिकाणी कमी होतं. सप्तमेश जो आहे, सप्तमेश शुक्र आहे तो दशम स्थानामध्ये आहे, त्यामुळं आयुष्याचा जोडीदार या ठिकाणी चांगला मिळण्यास मदत होते किंवा एखाद्या चांगल्या हुद्द्यावरती, चांगल्या पोस्टवरती, चांगल्या प्रभावी व्यक्तिमत्व असलेला एक प्रभावी व्यक्तिमत्व असलेला या ठिकाणी आपला जीवनाचा जोडीदार असू शकतो. त्यानंतर सप्तमेश शुक्र दशम स्थानामध्ये केतूच्या युतीमध्ये या ठिकाणी आहे. पुढे पहा की अष्टमेशच्या तुम्ही मागाशी बोलला, तर नवमेश सप्तम स्थानामध्ये आल्यानंतर काय होतं की विवाहानंतर भाग्योदय होतो किंवा आयुष्याचा जोडीदार चांगल्या पद्धतीतला, म्हणजे चांगलं पर्सनॅलिटी, चांगले व्यक्तिमत्व, चांगल्या हुद्द्यावरती अशा पद्धतीतला आपल्याला तो मिळू शकतो. पुढे आहे दशमेश शनी आहे आणि तो षष्ठामध्ये आहे. मग हे करिअरच्या दृष्टिकोनातूनही हा योग, कारण षष्ठ स्थानाशी नवपंचम योग करतो, द्वितीय दशम स्थानामध्ये हा करिअरसाठी सपोर्ट करणारा योग आहे. उत्तम आहे, अति चांगला आहे असं नाही म्हणत, पण मध्यम प्रतीचा हा करिअरला सपोर्ट करणारा योग आहे. त्यानंतर लाभेश षष्ठ स्थानामध्ये या ठिकाणी जेवढं आपण काम करतो त्या पद्धतीने आपल्याला इन्कम किंवा लाभ मिळत नाही. म्हणजे जो वेश आहे तो वेश गुरु सप्तम स्थानामध्ये गेला, त्याच्यामुळे त्यावेळेस काय होतं की वैवाहिक सुख जे आहे ते कमी होण्यास या ठिकाणी हा योग मदत करत असतो.
थोड्या कमेंट पाहून घेतल्या, कारण कमेंटमध्ये डेट टाइम प्लेस टाकलेले आहे लोकांनी, व्यक्तींनी ज्याला कुंडली पाहायची आहे त्यांनी. तर आता आपण एंटायर भविष्य काय आहे कुंडलीचं म्हणजे त्याच्याबद्दल बोलूया, युती योगाबद्दल बोलूया. आधी मंगळ आणि शनी आहे त्याची युती षष्ठ स्थानामध्ये आहे आणि सहाव्या घरामध्ये असल्यामुळे किडनीशी संबंधित किडनी स्टोन, पथरी वगैरे या पद्धतीतले आजार या स्त्री जातकाला होऊ शकतात. त्यानंतर शुक्रकेतू युती हे संतती निर्मितीमध्ये थोडासा अडचण निर्माण करू शकते हा योग. बुध आणि रवीचा योग आहे अष्टम स्थानामध्ये. तर आता एक एकंदरीत भविष्य काय आहे पत्रिकेचं ते आपल्याला सांगतो. पंचम स्थान जे आहे पत्रिकेमध्ये कर्तरी योगामध्ये, आता पत्रिके एकंदरीत लग्नेशापेक्षा षष्ठ स्थानाचे अष्टक वर्गातील गुण जास्त आहेत आणि षष्ठ स्थानावर गुरुची दृष्टी आहे, तरी पण आरोग्याची समस्या या ठिकाणी या स्त्री जातकाला राहणार. आणि या समस्यामध्ये समस्या कोणकोणत्या येऊ शकतात तर मगाशी सांगितल्यामुळे स्टोनचा प्रॉब्लेम होऊ शकतो, किडनी स्टोन, किडनी स्टोनशी रिलेटेड. दुसरा शुक्रकेतू युती आहे, त्यामुळे गर्भाशयाशी रिलेटेड काही समस्या किंवा ओटीपोटाशी संबंधित काही समस्या या स्त्री जातकाला येऊ शकतात. निर्णय क्षमता, संघर्ष, जिद्द, चिकाटी यांचा अभाव राहतो आणि परावलंबी जीवन म्हणजे दुसऱ्यावरती अवलंबून जीवन जगण्याची वेळ या ठिकाणी येत असते. कुटुंब सुख, धन सुख चांगले आहे, म्हणजे ह्या व्यक्तीला कुटुंबातील व्यक्तींचं प्रेम मिळेल, कुटुंबातील व्यक्तींचा सहवास लागेल, कुटुंब चांगल्या पद्धतीचं कुटुंब सुख आहे, धनसुख आहे, म्हणजे पैसा संपत्ती आर्थिकदृष्ट्या धनसुख या ठिकाणी, पैशाचंही सुख या ठिकाणी पत्रिकेला किंवा ह्या व्यक्तीला मिळेल. आता भावंडांचं सौख्य जे आहे ते ह्या व्यक्तीला मध्यम स्वरूपाचं आहे. स्थावरचं सुख, जमीन, घर, प्लॉट हे उत्तम आहे किंवा चांगलं आहे पत्रिकेमध्ये. स्थावर अष्टक वर्गामध्ये या ठिकाणी 37 गुण असून राहू त्या ठिकाणी चतुर्थ स्थानात उच्चीचा आहे, प्लस चतुर्थेश लाभ स्थानामध्ये आहे. अशा वेळेस मनासारखं घर म्हणजे वास्तू जी आहे ती या ठिकाणी मनासारखी वास्तू होत असते.
भावंडांचे सौख्य मध्यम सौख्य झालं त्यावर स्थावर संपत्ती. संतती निर्मितीमध्ये थोडाफार अडथळा येईल, पण संतती होईल. पण संततीपासून जे मिळणारं सुख आहे, कारण पंचम स्थान कर्तरी योगामध्ये आहे, त्यामुळे संततीशी बेबनाव म्हणा किंवा वाद विवाद, वाद भांडणं, त्याच्यामुळे संततीपासून मिळणारा जो लाभ किंवा सुख आहे ते त्या ठिकाणी कमी होतं. लहानपणी एखादी संतती दगावलेली असू शकते, म्हणजे जन्म झाला आणि संतती दगावली किंवा पोटामध्ये संतती मृत झाली, या पद्धतीतली फलं या ठिकाणी ह्या स्त्री जातकाला मिळालेली असू शकतात. शिक्षण 12वी पर्यंत या ठिकाणी कुंडलीमध्ये दाखवते. उच्च शिक्षणामध्ये या ठिकाणी मोठा अडथळा आहे, म्हणजे उच्च शिक्षण झालेलं नसणार आहे. म्हणजे उच्च शिक्षण हाय क्वालिटी इंजिनिअरिंग, मेडिकल या पद्धतीतलं जे शिक्षण आहे ते कदाचित झालेलं नसेल. म्हणजे 12वी पर्यंत शिक्षण आहे, उच्च शिक्षणामध्ये अडथळा आहे, ज्याला हायर एज्युकेशन आपण म्हणतो, उच्च प्रतीचं जे शिक्षण आहे ते आपण बोलतो. शक्यता 12वी नंतरचं उच्च शिक्षण आहे. प्लेन शिकले म्हणजे प्लेन BSc, BA, BCom केले तर ते सहज पूर्ण होऊ शकतं. ओटीपोटाचा, किडनी स्टोनचा त्रास आहे, मोठ्या आतड्यांमध्ये काही समस्या निर्माण होऊ शकतात. हा, विवाहानंतर भाग्योदय झालेला असणार आहे 100%. विवाहानंतर भाग्योदय झालेला असून एक पती चांगल्या पद्धतीतला, म्हणजे व्यक्तिमत्व चांगलं असलेला आणि चांगल्या समाजामध्ये मान मानाचं किंवा मान्यता असलेला, चांगल्या हुद्द्यावरती कामाला असलेला किंवा एक चांगला व्यावसायिक किंवा बिझनेसमॅन असा ज्याला लोकांमध्ये मान आहे अशा पद्धतीचा मिळू शकतो. सप्तमामध्ये गुरु आहे आणि सप्तमी शुक्र आहे, आणि या दोघांचा विचार करता एक गोष्ट आहे की सप्तमेश गुरु आहे, त्यामुळे सप्तमामध्ये एक आहे की शिक्षक, प्राध्यापक किंवा एक मार्गदर्शक, म्हणजे दुसऱ्याला मार्ग दाखवणारा अशा पद्धतीच्या पोस्टवरती असलेली व्यक्ती या स्त्री जातकाचा जोडीदार असू शकते किंवा पती असू शकतो. विवाहानंतर भाग्योदय आहे.
पतीचे सुख उत्तम आहे, चांगले आहे, स्टँडर्ड पद्धतीतला पती असेल ह्या स्त्री जातकाला. मातुल घराण्याचे जे सुख आहे ते या ठिकाणी दिसत नाहीये, म्हणजे आजोळचं जे सुख आहे ते नाही. हा दुसरा एक विषय आहे की ह्या जातकाने जर कर्ज घेतले तर ते कर्ज घेतलेले कर्ज फिटताना त्रास होणार आहे. कर्ज सहजासहजी फिटणार नाही. आपण त्याला कर्ज घेऊन नाकी नऊ आले आपण असं म्हणतो, किंवा अशा पद्धतीतली ही पत्रिका आहे. कर्ज सहजा लवकर फिटणार नाही, मग कर्ज घ्यायचे की नाही तो विचार केला. सध्या घेतला असेल तरी कर्जामुळे अडचणीत असू शकता. कर्जाचा मार्ग स्वीकारू नका. वडिलांचं पाठबळ, प्रेम या ठिकाणी पत्रिकेमध्ये दिसत आहे. सौख्य किंवा सपोर्ट वडिलांचा या ठिकाणी चांगला आहे. करिअरमध्ये थोडेफार अडथळे आले तर करिअर बऱ्यापैकी आहे, म्हणजे खूप चांगला आहे आणि एकदम खराब आहे असं नाही म्हणू शकत आपण. बऱ्यापैकी करिअर आहे, मध्यम स्वरूपाचं आहे, म्हणजे आपण आपलं जीवनयात्रा किंवा जीवनक्रम चालू शकतो या पद्धतीतलं करिअर या ठिकाणी पत्रिकेला आहे. करिअरच्या मानाने तसा इन्कम होणार नाही. समजा आपण जर 100 रुपयाचं काम केलं तर ते आपल्याला त्या ठिकाणी 80 किंवा 90 रुपयेच मिळणार. मग अशा पद्धतीतला फरक किंवा तफावत राहू शकतो. जीवनातल्या जेवढ्या इच्छा आहेत त्यातल्या बऱ्याच इच्छा आपल्या पूर्ण होतील. खर्च जो आहे तो आपला चुकीचा खर्च या ठिकाणी चुकीचे खर्च हातून होऊ शकता. आता एकंदरीत काय आहे पत्रिकेला, एकंदरीत काय चांगलं आहे नाही काय खराब आहे, तर पत्रिकेमध्ये चांगलं विचार केला तर आर्थिक स्थिती, आर्थिक सुख, धनसुख चांगला आहे, स्थावर संपत्ती चांगली आहे, घर वास्तुसुख चांगला आहे पत्रिकेला, त्यांच्यात पती सुख चांगला आहे, पतीचं सुख, भाग्याची साथ आहे पत्रिकेमध्ये, नशिबाची साथ आहे. मध्यम काय आहे तर शिक्षण, करिअर आणि शिक्षण आणि करिअर या ठिकाणी मध्यम स्वरूपाचं आहे. पितृसुख या ठिकाणी पितृ वडील सपोर्टिव्ह आहेत, पण वैचारिक मतभेदामुळे पितृसुख मध्ये कमतरता येते, त्यामुळे ते मध्यम स्वरूपाचं आहे. मातृसुख या पत्रिकेला उत्तम आहे किंवा चांगला आहे असं आपण म्हणू शकतो. संतती बाबत मागाशी मी सांगितलेलं आहे. आता समस्या जीवनामध्ये काय, आरोग्याची समस्या आहे, कर्ज, संततीकडून अपेक्षा पूर्ती न होणं, किडनी स्टोन या पद्धतीमध्ये या ठिकाणी त्रास जीवनामध्ये ह्या व्यक्तीला सहन करावा लागेल. आता पुढे पाहूया.
सध्या साडेसाती सुरू आहे. साडेसातीशी संबंधित आपण या ठिकाणी उपाय करू शकता. हिंदी भाषा में क्या आप बात नहीं कर सकते? हिंदी भाषामध्ये मी बोलू शकतो. मैं हिंदी में बात कर सकता हूँ, हिंदी में भी कुंडली का एनालिसिस कर सकता हूँ, पर मेरा मन कहता है कि जो ये हमारे महाराष्ट्र के जो लोग हैं, महाराष्ट्र स्टेट के, म्हणजे मराठी, यांना या लाईव्ह सुविधेचा लाभ व्हावा की महाराष्ट्रातल्या लोकांपर्यंत आपला जी सुविधा आहे निःशुल्क कुंडली विश्लेषणाची, त्या व्यक्तींना याचा लाभ व्हावा असा उद्देश आहे. त्यामुळे मी मराठीमधूनच कुंडली विश्लेषण करतो आणि माझं चॅनल पूर्ण मराठीमधून आहे. तर आजच्याला आज एवढीच माहिती आपण या ठिकाणी देऊया. आता लाईव्ह व्हिडिओ संपल्या, म्हणजे लाईव्ह संपल्यानंतर व्हिडिओ लाईव्हच्या प्लेलिस्टमध्ये ॲड होईल. तर लाईव्ह त्या ॲड खाली आपण जर डेट, टाइम, प्लेस, आपली जन्मवेळ, जन्म ठिकाण, जन्म तारीख टाकून ठेवली तर त्या कुंडलीचा आम्ही अभ्यास करून पुन्हा दुसऱ्या दिवशी, म्हणजे यात साधारण हीच वेळ राहील 9:30 ते 10 या वेळेमध्ये या ठिकाणी लाईव्ह येऊन आपलं कुंडलीचं विश्लेषण या ठिकाणी मी सांगेल. आपण कमेंटमध्ये डेट, टाइम, प्लेस टाकून ठेवावी. कुंडली लाईव्ह आल्यानंतर त्याचं मी आपल्यासमोर विश्लेषण त्याचं सांगितलं जाईल. आजची ही कुंडली भाग 1 मध्ये कमेंटमध्ये माहिती टाकून ठेवली होती, त्याचं विश्लेषण मी केलेलं ते आज या ठिकाणी लाईव्ह येऊन मी या ठिकाणी सांगितलं आहे. तर धन्यवाद, पुन्हा भेटूया उद्या लाईव्ह मध्ये. Thank you.